नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies Tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे छान अशी सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन, जो फक्त आहे छान असा गळ्याचा आकार. अशी सिंपल आणि सोबर आज आपण डिझाईन बघणार आहे. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण पूर्ण उंची घेतली आहे तेरा अधिक एक चौदा आणि आपली बत्तीसची छाती असल्यामुळं घडी आली साडेनऊ. सव्वा दोन ते अडीच इंचाचा आपण गळा रुंदी घेतली, सव्वा पाचचं शोल्डर घेतलं. त्याचप्रमाणे आपल्याला घ्यायचा आहे सव्वा पाचचा मोंढा आणि ही घ्यायची आहे छातीची घडी टाकून. बघा, याप्रमाणे आपण छातीची घडी टाकून घेतली, तिथेच आपल्याला मोंढ्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. मोंढ्याचा चौकोन तयार झाल्यानंतर इथे आपल्याला सव्वा इंच मोजून द्यायचा आहे मोंढ्याला असा छानसा आकार. दहा ते साडेदहा इंचाचा आपल्याला गळा उंची घ्यायची आहे, पावणे तीन इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे आणि हा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा, आज आपण वेगळ्या पद्धतीचा गळा तयार करणार आहे, तर तो कसा करायचा हे आज आपण बघणार आहे. एक बाजूने आपण चौकोन हे केल्यानंतर असं दुसऱ्या बाजूने अशी घडी करून असं आपल्याला पूर्ण चौकोन तो तयार करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला वन साइड गळा तयार करायचा आहे. बघा, आता आपल्याला आकार कसा द्यायचा आहे, एक बाजूने आपल्याला पूर्ण ती सरळ रेषा ठेवायची आहे आणि फक्त आपण अर्ध्या गळ्याला तो गोल गळा असा आपल्याला आकार द्यायचा आहे. जसा आपला आपण गोल गळा देतो नॉर्मली तसंच आपल्याला आकार द्यायचा आहे, पण तो फक्त अर्ध्याच बाजूने आला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला तो द्यायचा आहे. बघा, आता पूर्ण ओपन करून घ्यायचा आणि मग त्याची कटिंग करायची आहे. म्हणजे काय होईल, आपण आपल्याला जसा गळा पाहिजे तसा तो तयार होईल. बघा, ह्याप्रमाणे आपला तो गळा मस्त तयार झालाय. आता आपल्याला तो पीसला जोडून घ्यायचा आहे. असंही जोडू शकता किंवा तुम्ही वरतूनही जोडू शकता डायरेक्ट. पायपिंग जर करायची नसेल तर कपडा असा सीधा ठेवून आणि त्याच्यावरती ते अस्तर ठेवून पिना लावून घ्यायच्या आहे. सगळीकडनं व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या, म्हणजे काय होईल, अस्तर हलणार नाही आणि ते गळ्याला आकार व्यवस्थित येईल आपल्याला. जसा गळ्याचा आकार आहे तसं आपल्याला ते शिवून घ्यायचंय. बघा, साधारण अर्धा इंच अंतर ठेवून आणि आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. इथं कोपऱ्यामध्ये सुई खाली ठेवून आणि मगच कपडा फिरवायचा आहे, म्हणजे काय होईल तिथे बरोबर कोपरा तयार होतो.
बघा आता आपण टाचण्या काढून घेतल्या आणि इथे गळा कट करून घ्यायचा आपल्याला आणि व्यवस्थित असे नॉचेस देऊन आपल्याला अस्तरला पलटी मारायची. बघा ह्याप्रमाणे आपण अस्तरला आता पलटी मारणार आहे. त्याच्यावरती अगदी कडेला अशी आपल्याला द्यायची दाबटीप, त्याच्याने आपल्या गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर येणार आहे. बघा ती दाबटीप देऊन झाली, नंतर आपल्याला हे सगळीकडनं अस्तर असं जॉईंट करून घ्यायचंय. हाताने कपडा व्यवस्थित करून आणि मग आपल्याला त्याला शिलाई मारायची, म्हणजे काय होईल, कुठेही फुगा वगैरे पडणार नाही याची पण आपल्याला खात्री करून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे आपण सगळीकडनं अस्तर शिवून घेतलंय आणि उरलेला हा भाग घ्यायचा आहे कट करून. बघा आपलं सगळं उरलेला जो भाग होता तो कट करून झालाय आणि अगदी सुंदर असे आपले पाठीचा भाग तयार झालाय. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्ससाठी आपण पॉइंट टाकले आणि खाली अर्धा इंच वरती उभा टक्स साडेचार इंचाचा असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. बघा आपला एक टक्स मारून झाला, दुसराही त्याच पद्धतीने आपल्याला टक्स मारायचा आहे. खाली अर्धा इंच आडवा अंतर, उभं साडेचार इंच अंतर. लगेच पट्टी लावून घ्यायची आपल्याला. पट्टीला एक साईडने फोल्ड करून घेतला आणि पट्टी अशी ठेवून आणि ती घ्यायची शिवून. दोन्ही टक्सच्या मध्ये आल्यानंतर पट्टीला एक थोडीशी प्लेट टाकायची आहे, त्याच्याने काय होईल, पाठीचा भाग तरंगणार नाही, छान बसेल. बघा त्याच्यावरती आपण दाबटीप द्यायची आहे आणि पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई मारून आपली पाठीची पट्टी पूर्ण तयार होऊन जाते.
बघा याप्रमाणे आपली पट्टी पण लावून झाली. आता सुंदर अशी आपल्याला त्याला डिझाईन बनवायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण फक्त घेतली फ्रिलची लेस आणि ती आपल्याला शिलाई मारून त्याला जॉईंट करून घ्यायची. जसं आपण गळा बनवलाय तसेच आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. बघा आपली एक लेस लावून झाली, आणखी एक शिलाई त्याला टाकून घ्यायची. त्याच्याने काय होईल, त्या लेसला फिनिशिंग छान येईल. बघा आता ही पिंक कलरची लेस घ्यायची आणि ती ही लेस थोडीशी वरती उचलून धरायची आणि त्याला खेटून ही दुसरी लेस आपल्याला लावून घ्यायची त्याच्या खाली ठेवून. बघा अगदी सुंदर असं आपलं डिझाईन तयार होणार आहे. काहीतरी वेगळी, काहीतरी युनिक अशी आपण डिझाईन बनवली आणि तीही अगदी घाईघाईमध्ये बनवली, तरीही खूपच सुंदर झालेली डिझाईन आहे आपली ही. मैत्रिणींना असेच नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा अगदी सोप्या पद्धतीमध्ये पटकन अशी आपली ती लेस पण लावून झाली. बघा अगदी सुंदर असा आपला गळा तयार झालाय. आता आपल्याला बनवायचे आहेत लटकन. त्याच्यासाठी आपण दोन त्याचेच पीसचेच कापड घेतलेत बघा, आणि त्याला असा फक्त खालून राऊंड आकार दिलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण ही फ्रिलची लेस लावून घेणार आहे. जशा आपण गळ्याला लावल्या तशाच त्याच पद्धतीने आपल्याला लटकनला सुद्धा ती लेस लावून घ्यायची. तर बघा आता कशी लावायची ती लेस. पहिले घेतली आपण पिंक कलरची लेस लावून, त्याच्यावरती आपल्याला ही ब्ल्यू कलरची लेस ठेवून आणि तिला सुद्धा आपल्याला शिलाई मारायची आहे. बघा मैत्रिणींनो, आपली लटकन किती सुंदर तयार होणार आहे ते.
बघा आता आपल्याला नॉटचे दोन तुकडे घ्यायचे आहे पन्नास पन्नास सेंटीमीटरचे आणि त्याला असे हे आपल्याला लटकन लावून घ्यायचे. बघा याप्रमाणे बघू शकता तुम्ही किती सुंदर असे लटकन आपले तयार झाले. आणि ते लटकन लावल्यानंतर आता ब्लाऊजला आपल्या एकच नंबर लुक हा येणार आहे. वरतून साधारण अडीच इंच अंतर घेऊन आपल्याला इथे पॉइंट टाकायचे आणि ते लटकन घ्यायचे आहे लावून. आता आपण लटकन बांधून बघूया मैत्रिणींनो आपली डिझाईन कशी झाली आणि तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली डिझाईन झाली तयार.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा गळ्याचा आकार? अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय गळ्याचा आकार कसा द्यायचा ते. तुम्ही नक्की ट्राय करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.